Mulund पूर्व पश्चिमला जोडणारा हा जो पादचारी पूल आहे तो गेले दीड वर्ष झालं त्याचं डिमोलिशन झालेलं आहे आणि त्याचं नूतनीकरण सुरू आहे. मुळातच हा एकमेव असा ब्रिज आहे की ज्याच्यावरती पूर्व ते पश्चिमच्या नागरिकांना जाता येता होतं विदाऊट तिकिटिंग. आणि आता जो ब्रिज आहे, जे इतर जे ब्रिजेस आहेत त्याच्यावरती कधी कधी टी सी उभे असतात आणि त्यामुळे नागरिकांना तिथे हटकलं जातं आणि त्यांना तिकिटाची विचारणा केली जाते. मग अशा वेळेस नागरिकांची आणि रेल्वे प्रशासनाची तिकडे बाचाबाची होते. त्यामुळे नागरिकांना प्रचंड इथे गैरसोय होत आहे आणि त्यामुळेच आमच्या इकडे मागणी होती की हा लवकरात लवकर याचं ब्रिजचं काम सुरू व्हावं. गेले अनेक दिवस याला वेगवेगळ्या डेडलाईन देण्यात आल्या होत्या. एकतीस मेची शेवटची डेडलाईन होती, परंतु आपण जर बघितलं तर इकडे अजूनसुद्धा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त काम बाकी आहे. त्यामुळे आम्ही लवकरच इथे रेल्वे प्रशासनाला भेटणार आहोत आणि शिवसेना पक्षातर्फे इकडे निवेदन दिलं जाईल की लवकरात लवकर काम याचं पूर्ण करा, नाहीतर आम्ही एक तीव्र आंदोलन छेडू.